नमस्कार, मी कुमार खुंटे. आज दिनांक 12 मे 2024 रोजी आम्ही ट्रेकिंग पलटन ग्रुप ट्रेक नंबर 106 रोजी आम्ही श्री कांबरेश्वर मंदिर या ठिकाणी आलेलो आहे. तुमच्यासमोर जे दिसत आहे ते कांबरेश्वर मंदिर आहे आणि हे मंदिर जिथे आहे ते भाटघर धरणाचं जलाशय आहे, ज्याला आपले पहिले सरसेनापती एस अजी कंक यांचं नाव या ठिकाणी दिलेलं आहे. परिसर तुम्ही पाहू शकता. उन्हाळ्याचे दिवस आहेत, मे महिना चालू आहे, त्यामुळं पाणी खूप खाली गेलेलं आहे आणि मंदिर आपल्याला दिसू शकतं. पावसाळ्यात हे पूर्णपणे पाण्याच्या खाली जातं. भाविक रविवार असल्यामुळे भाविक मोठ्या प्रमाणे या ठिकाणी दिसत आहे. आम्ही बऱ्याच ठिकाणी गेलो, अनेक ठिकाणी आम्हाला कचरा, प्लास्टिक वगैरे त्या ठिकाणी दिसत असतं, पण आज या ठिकाणी आल्यावरती आम्हाला इथे असे दिसते की म्हणजे 99% या ठिकाणी कचरा वगैरे काही नाही आहे. तर मी ट्रेकिंग पलटनतर्फे आवाहन करतो की तुम्ही कुठेही जा, कुठे गडावरती जा किंवा मंदिरात जा, अशी स्वच्छता मेंटेन करण्याचा प्रयत्न तुम्ही करा. चला, धन्यवाद.